सिल्लोडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सापाने अजिंठा येथील आठवी कक्षेत शिकणाऱ्या 14 वर्षीय शाळकरी मुलाच्या पायाच्या अंगठ्याला चावा घेतलाय. मुलाच्या काकाने चक्क तो साप पकडून मुलासह थेट रुग्णालय गाठले. त्यानंतर मुलगा डॉक्टरांना तो साप विषारी आहे का बिनविषारी आहे हे दाखवण्यासाठी तो साप चक्क उशाला घेऊन झोपला. बघा साहेब, या सापाने मला चावलाय, आता करा उपचार, असे सांगताच डॉक्टरही काही काळ चकित झाले. ही घटना अजिंठा गावातील खारी बारव येथे सोमवारी सायंकाळी घडली. सिल्लोड तालुक्यातील जगप्रसिद्ध अजिंठा गावात निजामकालीन बारवची दुरावस्था झाली असून ग्रामस्थ त्यामध्ये कचरा टाकतायत. सोमवारी सायंकाळी बारवमधून निघालेल्या एका सापाने 14 वर्षीय अमान शेख रशीद याला दंश केला. मुलाचे काका शेख चांद शेख जलील यांनी लागलीच तो साप पकडला. मुलाला व त्या सापाला घेऊन ते थेट अजिंठा येथील ग्रामीण रुग्णालयात गेले. तेव्हा हा साप मुलाला चावलाय, डॉक्टर उपचार करा असे काका म्हणताच रुग्णालयातील सर्वजण घाबरून गेले. डॉक्टरांनी साप एका बाटलीत टाकण्यास सांगितले. दरम्यान मुलावर प्राथमिक उपचार करून त्यास सिल्लोड येथे रवाना केले. तेथे साप विषारी आहे का बिनविषारी आहे हे न समजल्याने मुलास तिथल्या डॉक्टरांनी छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा रुग्णालयात पाठवले. त्यावेळी तिथे हा साप विषारी नसल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यावेळी सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. परंतु साप आणि रुग्ण ह्या दोघांनाही घेऊन आल्याने डॉक्टरला उपचार करणे सोपे झाले होते.